नमस्कार. सध्याच्या राजकीय रणधुमाळीमध्ये राजकारण्यांनी सामान्य नागरिकांचा थोडा विचार करावा, त्यांना नक्की काय वाटतं यासाठी हे एक पत्र सगळ्याच राजकारण्यांसाठी. विषय: राजकारण थोडं बाजूला ठेवून थोडं समाजकारणाचा विचार करण्याबाबत. माननीय महोदय, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. खरं तर खूप आधीच हे पत्र लिहायला हवं होतं, पण थोडा उशीरच झाला. हरकत नाही, तसंही चांगल्या गोष्टी लगेच घडतात कुठे. पत्र लिहावं की नाही हेच मुळात ठरत नव्हतं, कारण पत्र तुमच्यापर्यंत जरी पोचलं तरी ते कितपत तुम्हाला कळेल की त्यातूनही काही राजकारण घडेल याचा नेम नाही. आजकाल पत्रकारितेतून परखडपणे जे चुकतं त्यावर बोट ठेवणारे मोजकीच मंडळी असतील. आधीच्या काळी समाजात चालणाऱ्या चुकीच्या गोष्टींच्या विरोधात लेखक, पत्रकार जाहीर मत मांडायचे. आता सोशल मीडियासारखे प्लॅटफॉर्म असूनसुद्धा ज्यांची लेखणी समाजापर्यंत पोचते त्यांनीच आपल्या लेखण्या मॅन करून ठेवल्या आहेत. मग समाज प्रबोधन होणार तरी कसं? माणसाला विचार स्वातंत्र्य मिळालं खरं, पण विचार करण्याची योग्य दिशा सापडली नसावी, किंवा दिशा माहीत असावी पण तो रस्ता माहीत नसावा, किंवा रस्ताही माहीत असावा पण सोबत कोणी नाही म्हणून कदाचित मार्गस्थ होण्यास मन धजावत नसावं. मुद्दा हाच आहे की जे काही आजूबाजूला घडतंय ते प्रत्येक घरातल्या माणसाला, अगदी शाळेत जाणाऱ्या मुलाला सुद्धा कळतंय की महाराष्ट्राचं राजकारण चुकीच्या पद्धतीने चाललंय. पण बोलणार कोण? प्रत्येक नागरिकाने मतदान करताना तुम्ही आमच्यासाठी काहीतरी कार्य कराल, देश सशक्त, सुदृढ आणि बलशाली करण्यासाठी प्रयत्न कराल, समाजातील तळागाळातील व्यक्तीपासून ते अगदी उच्चभ्रू समाजातील लोकांसाठीचे निर्णय घ्याल यासाठी मतदान केलेले असते. पण लोकांनी निवडून दिल्यावर नगरसेवकाकडे सुद्धा पाच वर्षात दारासमोर फॉर्च्युनर उभी असते. याला काही अपवाद सुद्धा असतीलच हो. आम्ही आयुष्यभर नोकरी केली तरी एक वाहन घेताना हाच विचार करतो की मला त्यात पेट्रोल टाकायला, तिचा मेंटेनन्स करायला परवडेल ना? मग तुम्हा राजकारण्यांची काही वर्षातच एवढी आर्थिक सुबत्ता कशी काय येते?
जर हे गणित सामान्य नागरिकाला कळाले तर पूर्ण देश आर्थिक विषमतेमधून बाहेर पडेल. बघा साहेब, थोडा विचार करून. कदाचित तुम्ही सुद्धा कधीतरी असाच विचार करणाऱ्या कुटुंबातीलच सदस्य असाल. आता निवडणुका जाहीर झाल्यावर सगळ्याच पक्षांनी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केले आहेत. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही हे करून देऊ, असं करून देऊ, आश्वासनांचा पाऊस पडेल. पावसाला सुद्धा लाज वाटेल एवढा आश्वासनांचा पूर येतो. पण तुम्ही जे कार्य करता ते तुमचं कर्तव्यच आहे ना? आम्ही जो टॅक्स भरतो त्याचीच परतफेड म्हणून हे सगळं तुम्ही देता ना? मग आमच्यावर उपकार केल्यासारखे का दाखवता की तुम्ही आम्हाला या सुखसुविधा देऊन आमच्यावर खूप उपकार केले आहेत? आम्ही नागरिक जसे आमच्या कामावर जाऊन त्या कंपनीचा फायदा व्हावा म्हणून नोकरी करतो, तसेच तुम्ही या देशासाठी, या राज्यासाठी एक नोकरीच करत आहात ना? आणि तुम्हाला मिळणारे वेतन हे आमच्या टॅक्समधूनच मिळत आहे ना? मग या प्रजासत्ताक देशाचे नागरिक म्हणून आम्ही मोठे की आमच्याच मतदानामुळे निवडून येणारे तुम्ही खुर्चीवर बसणारे राजकारणी? साहेब, जनता कंटाळली आहे या सध्याच्या पोरखेळ चाललेल्या राजकारणाला. मत एकाला द्यायचं, निवडून एका चिन्हावर येणार, मग तोच स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्या पक्षात जाणार किंवा जोडीला बसणार. म्हणजे आम्ही कोणालाही निवडून दिले तरी तुम्हाला आमच्या मताची किंमत राहिली कुठे? किंमत खरं तर तुम्ही निवडणुकीच्या आधी काहीतरी पैसे देऊन, काही ना काही आमिष दाखवून, छान छान वस्तू देऊन मोजता आणि सामान्य जनता फुकट मिळतंय ते घेतं, पण पुढे त्याचे व्याजासकट वसूल केले जातात हे आता सामान्य जनतेला कळू लागलंय. पूर्वीच्या राजकारणासारखं आता राजकारण नाही राहिलं, सुडाचं राजकारण आहे असं वाटू लागलंय. मग अशा स्थितीत आमच्यासारख्या सामान्य जनतेने कोणाकडे पाहावं? हे मी जे काही पोट तिडकीने बोलतोय याचा राग तुम्हाला नक्कीच येईल. अगदी कारवाईचा बडगासुद्धा उचलला जाऊ शकेल. पण हीच सामान्य माणसाची कळकळ आहे जी या पत्रातून तुम्हाला कळवायची होती. सामान्य माणूस धकाधकीच्या जीवनातून एक एक दिवस ढकलतोय. त्याचं आयुष्य अधिक सुखकर कसं होईल याचा विचार तुमच्या खुर्चीच्या आधी केलात तर आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन त्याच खुर्चीत बसवू. बघा जमलं तर या सामान्य माणसाचा विचार करता येतोय का? तुमच्यातीलच एक सामान्य नागरिक, Manomay.